आपल्या वेगवेगळ्या वक्तव्यानं सतत चर्चेत राहणारे व्यक्ती म्हणजे बच्चूभाऊ कडू. आता बच्चूभाऊ कडू यांनी मागच्या काही दिवसापासून आंदोलन सुरू केलं आहे. इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की बच्चूभाऊ यांच्या आंदोलनामध्ये कुठलाही विरोधी पक्षाचा नेता, आमदार, खासदार सहभागी व्हायला तयार नाहीत. अगदी शेतकऱ्यांशी प्रामाणिक असणाऱ्या ठाकरे गटानं तर तुम्ही एकनाथ शिंदे यांच्यासोबत अडीच वर्ष सत्तेमध्ये होता, त्यावेळेस बच्चु कडु यांना शेतकऱ्यांची आठवण का झाली नाही अशी टीका सुरू झाली. मात्र मित्रांनो, हे तेच बच्चु कडु आहेत ज्यांना महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं, त्यानंतर एक आठ दिवसाच्या आत उद्धव ठाकरे यांनी बच्चु कडु यांना मातोश्रीवर बोलावलं. बच्चूभाऊ देखील गेले. दोघांमध्ये चर्चा झाली आणि बच्चूभाऊ कडू यांना अक्षरशः लॉटरी लागली. मी लॉटरी यासाठी म्हणतोय की तीन जणांचं ते सरकार असताना उद्धव ठाकरे यांच्याकडे भरपूर आमदार असताना त्यांना मंत्रिपद हवं होतं त्या आमदारांना, मात्र स्वतःच्या आमदारांना बाजूला सारून याच उद्धव ठाकरे यांनी बच्चूभाऊ कडू यांना मंत्रिपद दिलं. पण त्या बच्चू कडू यांनी उद्धव ठाकरे यांच्याशी प्रामाणिक ते राहिले नाहीत. कारण ज्या वेळेस ठाकरे शिवसेनेमध्ये बंड झालं, शिवसेना फुटली, विस्कटली, त्यावेळेस हे बच्चु कडु गुवाहाटीला गेले. आणि त्या पुढची गोष्ट म्हणजे मागच्या एक चार दिवसापूर्वी का आठ दिवसापूर्वी एक पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषद अशी सुरू झाली बच्चू कडूंची की पत्रकारांना विचारलं की बच्चूभाऊ तुम्ही आंदोलन करतायत, मात्र तुम्ही गुवाहाटीला, गुवाहाटी हा शब्द उच्चारल्याबरोबर बच्चूभाऊ कडू यांचा पारा अक्षरशः शिगेला गेला. तळपायाची आग त्यांच्या मस्तकात गेले आणि त्यांनी इतके भडास काढले, नामर्द, रोज हेच प्रश्न विचारणार का, तुम्हाला गुवाहाटीचाच प्रश्न महत्वाचा दिसतो का, मी किती वेळ स्पष्टीकरण द्यायचं, अशा प्रकारचा राग त्यांनी सगळ्या पत्रकारावर काढला. मात्र बच्चूभाऊ कडू यांना इतका राग आला तरी कशाला? आणि त्याच्या पुढे जाऊन कहर तर असा झाला की ते म्हणतायत की माझ्या मागण्या जर का मान्य झाला तर एकनाथ शिंदे जिथं म्हणतील तिथे जायला मी अजूनही तयार आहे. आणि तेच बच्चू कडू विरोधकांनी माझ्या आंदोलनामध्ये सहभागी हो, मला साथ द्यावी अशी अपेक्षा ठेवतायत. ज्या उद्धव ठाकरे यांनी स्वतःच्या आमदारांना बाजूला सारून बच्चू कडू यांना मंत्रिपद दिलं त्याची जाणीव बच्चू कडू यांनी ठेवली नाही. पण आता झालं काय, कारण ज्यावेळेस बंड झालं शिवसेनेमध्ये त्यानंतर एक आठ दहा दिवसांनी बच्चू कडू थेट गुवाहाटीला गेले आणि गुवाहाटीला का गेलो याचं स्पष्टीकरण देत असताना ते असं म्हणाले की मी तर जाणार नव्हतो, मात्र मला देवेंद्र फडणवीस यांनी फोन केला आणि आपल्याला नवं सरकार स्थापन करायचं आहे आणि त्या सरकारमध्ये तुमचं महत्वाचं स्थान असणार आहे, त्यामुळे तुम्ही गुवाहाटीला जा असं मला देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. स्पष्टीकरण देतात बच्चू कडू. मात्र नियतीचा फेरा कसा उलटा फिरला बघा. ज्या देवेंद्र फडणवीस यांनी फोन केला म्हणून बच्चू कडू गुवाहाटीला गेले, त्याच देवेंद्र फडणवीस यांनी बच्चू कडू यांचा अक्षरशः काटा काढला.
बच्चु कडु यांचा पराभव भाजपच्या आमदारांना केला आणि बच्चु कडु यांच्यासोबत असणार एक आमदार सुद्धा शिंदे यांनी फोडला. तरी देखील बच्चु कडु म्हणतात मी शिंदे यांच्याबरोबर जायला तयार आहे. मात्र देवेंद्र फडणवीस यांचं ऐकून जे बच्चु कडु गुवाहाटीला गेले त्या देवेंद्र फडणवीस यांनी फक्त त्यांची आमदारकी नाही घालवली, कारण एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेल्या म्हणून बच्चु कडु यांना भरपूर काही मिळालं असेल. हे अनपेक्षितरित्या त्यांना अमरावती जिल्हा बँकेमध्ये सत्ता परिवर्तन घडवता आलं आणि ते सत्ता परिवर्तन घडवत असताना मोठा आर्थिक व्यवहार झाल्याची चर्चा त्यावेळेस झाली. आता काही काळ गेल्यानंतर शिंदे मुख्यमंत्री झाले. मात्र मुख्यमंत्री जरी झाले तरी देवेंद्र फडणवीस यांनी ठरवलं होतं की बच्चु कडु यांच्या जागी भाजपचा आमदार आणायचा. त्यामुळे बच्चु कडु यांना शेवटपर्यंत मंत्रिपद काय फडणवीस यांनी मिळू दिलं नाही आणि त्यांचा काटा तर कळला, त्यांचा आमदार देखील फोडला. मात्र अमरावती जिल्हा बँकेमध्ये सत्ता परिवर्तन घडवून जे अध्यक्षपद शिंदेच्या कृपेनं कडूंना भेटलं होतं ते अध्यक्षपद देखील देवेंद्र फडणवीस आणि भाजपनं कडून कडून हिसकावून घेतलं. आणि अक्षरशः आपण म्हणतात ना की अक्षरशः बच्चु कडु हे रस्त्यावर आले. होय, रस्त्यावरच आले. याला म्हणतात कर्माची फळं. ज्या उद्धव ठाकरे यांनी इतकं प्रेमानं, इतकं आपुलकीने मंत्रिपद दिलं, आता बच्चु कडु असं म्हणतायत की मी कुठं मंत्रिपदासाठी गेलो होतो, मी कुठं शिंदेना मंत्रिपद मागितलं, मी काय मंत्रिपदासाठी गुवाहाटीपर्यंत गेलो होतो का? मात्र एकनाथ शिंदे मुख्यमंत्री ज्या क्षणी झाले त्यानंतर एक पंधरा दिवसानं बच्चु कडु यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती. युट्यूबवर तुम्ही सर्च करा, तुम्हाला दिसेल. त्यामध्ये ते असं म्हणतायत की मला मोठ्या बजेटचं खातं जर भेटलं तर मला काम करायला बरं पडेल. हे स्टेटमेंट आहे बच्चु कडु यांचं. तुम्हाला सोशल मीडियावर त्यांची व्हिडिओ देखील पाहायला मिळते. तेच बच्चु कडु जेव्हा मंत्रिपद मिळत नाही हे लक्षात आलं त्यावेळेस असं म्हणतायत की आता माझ्या छातीवर तलवार जरी दिली तरी मी मंत्रिपद घेणार नाही. हो, तुम्हाला ते देतच नव्हते. मंत्रिपद सोडा, तुमची आमदारकी घालवली, तुमचं अमरावती जिल्हा बँकेतले सत्ता सगळी हिसकावून टाकले आणि आता तुम्ही दररोज आंदोलन करतायत, पण फडणवीस तुम्हाला फारसं महत्व द्यायला तयार नाहीत. मुद्दा एवढाच फक्त या ठिकाणी सांगायचा होता मित्रांनो की जर उद्धव ठाकरे यांच्यासोबत ते राहिले असते तर त्यांचा पराभव हा खरं तर झालाच नसता. महाविकास आघाडीनं त्यांना भरभरून पाठिंबा दिला असता आणि बच्चु कडु यांचा पराभव हा थोडक्यात झालाय. तो पराभव न होता ते आमदार तरी राहिले असते आणि पर्यायानं विधानसभेमध्ये सभागृहामध्ये त्यांचा आवाज दणाणला असता. मात्र थोडक्या त्या ठिकाणी कुठंतरी महत्वाकांक्षेसाठी बच्चु कडु यांनी पाच वर्ष आता त्यांची वाया गेलेत. बाकी आता तुम्हाला काय वाटतं, खरंच एकनाथ शिंदे यांच्या सोबत असताना कडू यांनी कधीही कोणती मागणी केली नाही, मात्र ते आता मागणी करतायत. मागणी त्यांची महत्वाचीच आहे, मात्र उद्धव ठाकरे यांना सोडून बच्चु कडु यांनी खूप मोठी किंमत चुकवली आहे का? कमेंट नक्की करा. धन्यवाद.